नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता नववी गणित भाग एकचं पहिलं प्रकरण संच आणि संच या प्रकरणातला सराव संच मित्रांनो एक पॉईंट चार आज आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच एक पॉईंट एक, एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन वरती चर्चा केली. अगोदरच्या व्हिडिओज तुम्ही नसेल बघितला तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी अगो-, या अगोदरच्या व्हिडिओची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला याच व्हिडिओ इंग्लिशमधून बघायचे असाल असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी इंग्लिशमधल्या व्हिडिओची सुद्धा लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे या चॅप्टरच्या. ओके, तर बघा मित्रांनो, जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आता आपण समजून घेऊयात काही महत्त्वाचे मुद्दे. म्हणजे या प्रकरणाला किंवा या सराव संचाला सुरुवात करण्याच्या अगोदर दोन महत्त्वाचे मुद्दे किंवा दोन महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. एक म्हणजे छेद संच. छेद संच म्हणजे काय आणि दुसरी गोष्ट म्हणजे, अ, संयोग संच. या दोन संकल्पना आपल्याला माहिती पाहिजेत. ओके, या माहिती असेल तर हा सराव संच समजून घ्यायला खूप सोपं पडेल. बघा, समजा माझ्याकडे ए संच आहे ज्याच्यामध्ये घटक आहेत एक, दोन, तीन, चार आणि पाच. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर माझ्याकडे बी एक संच आहे ज्याच्यातले घटक आहेत तीन, चार, पाच, सहा, सात. आता याच्यामध्ये बघा छेद संच, ए छेद संच बी, याला म्हणतात छेद संच. उलटा यू जो आहे त्याला आपण म्हणतो छेद संचाचं चिन्ह. छेद म्हणजे काय? कॉमन असलेले घटक. सरळ लक्षात घ्यायचं, छेद म्हणजे दोघांमध्ये कॉमन असलेले घटक. बघा तीन तीन, चार चार, पाच पाच, तीन चार पाच हे तीन घटक जे आहेत ते तिघांमध्ये सुद्धा कॉमन आहेत, म्हणून इथं आपण लिहिणार तीन चार पाच हे काय झालं छेद संच. ओके, या दोघांचा छेद संच म्हणजे तीन चार पाच जे कॉमन आहेत दोघांमध्ये त्याला आपण म्हणणार छेद संच. तर एकदम सिंपल कन्सेप्ट आहे. संयोग संच, ए संयोग संच बी. आता संयोग संच म्हणजे काय बाबा, दोघांमध्ये सगळे म्हणजे कॉमन असलेले घटक पण कॉमन नसलेले घटक पण. मग संयोग संच म्हणजे सगळे लिहायचे, ए मधले पण सगळे लिहायचे, बी मधले पण सगळे लिहायचे, फक्त डबल प्रसाद कोणाला द्यायचा नाही, रिपिटेशन नाही झालं पाहिजे. ए मधले घटक एक दोन तीन चार पाच झालं. मग आता बी मधले घटक लिहू. बी मधले ए मधले सगळे घटक लिहिले. आता बी मधले लिहिताना ऑलरेडी तीन आलेला आहे, चार आलेला आहे, पाच आलेला आहे. ओके, त्यानंतर राहिला सहा आणि सात, हे झाले संयोग संच. बघा छेद संच म्हणजे दोघांमध्ये समान असलेले, लक्षात घ्या, छेद संच म्हणजे दोघांमध्ये समान असलेले.
आणि संयोग संच म्हणजे सगळे, ए मधले पण बी मधले पण, दोघांचे मिळून सगळे. ओके, एवढं आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे. आता आपण पुढे जाऊयात या कन्सेप्टकडे. याच्यासाठी एक सूत्र तुम्हाला आता लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा, नंबर ऑफ ए संयोग संच बी, एक सूत्र आपल्याला माहिती पाहिजे. कुठलं? नंबर ऑफ ए संयोग संच बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद संच बी. हे सूत्र मित्रांनो पाठच करून ठेवा, कुठेतरी एका कागदात लिहून ठेवा. या सूत्राचा वापर आपल्याला आता हा सराव संच सोडवताना करायचा आहे. बघा, ए संयोग संच बी म्हणजे काय? नंबर ऑफ ए संयोग. आता नंबर ऑफ ए म्हणजे काय? बघा, आता ए मध्ये जर घटक माझ्याकडे एक दोन तीन चार, किती झालं? नंबर ऑफ ए बरोबर किती? एक दोन तीन चार, चार घटक आहेत म्हणून. ओके, समजा माझ्याकडे बी मध्ये घटक आहेत तीन पाच सहा, तर आपण लिहिणार नंबर ऑफ बी बरोबर किती? एक दोन तीन घटक आहे म्हणून तीन, बरोबर ना? हे number of A B C याचा अर्थ त्याच्यामध्ये असलेल्या घटकांची संख्या. तर आता हे सूत्र काय? नंबर ऑफ ए संयोग संच बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद संच बी, हे माहिती पाहिजे. आता बघा, या गणितामध्ये या सूत्राचाच वापर करू. काय दिलंय? नंबर ऑफ ए बरोबर पंधरा, नंबर ऑफ ए संयोग संच बी बरोबर एकोणतीस दिलंय, त्याच्यानंतर नंबर ऑफ ए छेद संच बी बरोबर सात आणि नंबर ऑफ बी काढा. हे सूत्र लिहिलं, याच्यात फक्त किमती टाकलं की उत्तर आलं. बघा, नंबर ऑफ ए संयोग संच बी ची किंमत दिले का बाबा? दिले एकोणतीस. नंबर ऑफ ए किती दिलाय? पंधरा. अधिक नंबर ऑफ बी किती दिलाय? कुठे गेला नंबर ऑफ बी? आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. आणि वजा नंबर ऑफ ए छेद संच बी, कुठे गेला? ए छेद संच बी किती? सात आहे. झालं. आता एकोणतीस आपल्या जाग्यावर, बरोबर. हा पंधरा वजा सात, पंधरातून सात गेले आठ, अधिक नंबर ऑफ बी, आता आठ अधिक इकडे आले वजा, एकोणतीस वजा आठ बरोबर नंबर ऑफ बी, म्हणून आपल्याकडं नंबर ऑफ बी बरोबर एकोणतीस आठ गेले एकवीस. तर अशा प्रकारे आपल्याला नंबर ऑफ बी एकवीस काढता येतील. तर एकदम सोपा विषय, सूत्रात फक्त किमती टाकायच्या, उत्तर आपलं ऑटोमॅटिकली आलं. ठीक आहे, तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं बघतायत पण व्हिडिओला लाईक कमी आहे, तर प्लीज मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा. आपला प्रत्येक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता पुढचा जो प्रश्न आहे या ठिकाणी बघा, इथं शाब्दिक गणित आहे. शाब्दिक गणित अगोदर नीट समजून घेतलं पाहिजे. बघा काय की एका वसतिगृहात एकशे पंचवीस विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? एकशे पंचवीस. मग आपण इथं लिहू एकूण विद्यार्थी, वाटलंच तर लिहून टाकू. चला, एकूण विद्यार्थी किती बाबा? एकशे पंचवीस. एकूण विद्यार्थी संख्या जी आहे त्याला आपण काय म्हणू? एन म्हणू. चला, एन बरोबर एकशे पंचवीस झालं. त्यापैकी ऐंशी विद्यार्थी चहा पितात. बघा, ऐंशी विद्यार्थी चहा घेतात, साठ विद्यार्थी कॉफी घेतात आणि वीस विद्यार्थी चहा व कॉफी ही दोन्ही प्रकारची पेय घेतात. तर एकही पेय न पिणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. प्रश्न वाचल्यावर थोडीशी गडबड होईल. बघा, एका वसतिगृहात एकूण विद्यार्थी एकशे पंचवीस आहेत, लिहिले. चहा पिणारे विद्यार्थी आहेत आणि कॉफी पिणारे दोन प्रकारचे आहेत. बघा, आपण काय म्हणू? संच ए, दोन संच आहेत, संच ए म्हणू चहा पिणारे विद्यार्थी, ओके, चहा पिणारे विद्यार्थी, ओके, त्याच्यानंतर स-, संच बी, संच बी ला आपण काय म्हणू, कॉफी पिणारे विद्यार्थी, बरोबर, काय विषय नाही, कॉफी पिणारे विद्यार्थी, पिणारे विद्यार्थी. ठीक आहे, हे झाले आपल्याकडे दोन गोष्टी. बघा याच्यामध्ये दोन गोष्टी असणार, चहा पिणारे विद्यार्थी, कॉफी पिणारे विद्यार्थी, लाल रंग आव-, आवडणारे विद्यार्थी, काळा रंग आवडणारे विद्यार्थी. दोन कुठल्या तरी गोष्टी असतात, त्याच्यातला एकाला ए दुसऱ्याला बी. म्हणजे एक संच जो आहे चहा पिणारे विद्यार्थी त्याला ए म्हटलं, संच बी जो आहे कॉफी पिणारे विद्यार्थी त्याला बी म्हटलं, बस विषय संपला. आता बघा ऐंशी विद्यार्थी चहा घेतात, म्हणजे number of A, number of A बरोबर किती, ऐंशी, कारण ऐंशी विद्यार्थी चहा घेतात. आता नंबर ऑफ बी किती बाबा, कॉफी पिणारे विद्यार्थी किती, कॉफी पिणारे विद्यार्थी बघा साठ विद्यार्थी कॉफी पितात, म्हणजे नंबर ऑफ बी बरोबर साठ, बाकी काय नाही. आता पुढचा मुद्दा खूप महत्वाचा आहे की वीस विद्यार्थी चहा आणि कॉफी दोन्ही प्रकारचे पेय पितात. चहा पिणाऱ्यांच्या पण लाईनीमध्ये येतात, कॉफी पिणाऱ्यांच्या पण लाईनीमध्ये येतात, दोन्ही लाईनीमध्ये येणारे विद्यार्थी किती आहेत, वीस आहे. म्हणजे जे दोघांमध्ये येतात त्याला आपण कुठला संच म्हणतो, छेद संच म्हणतो. लक्षात घ्या, जे दोघांमध्ये येतात त्यांना आपण म्हणतो छेद संच म्हणतो. ओके, म्हणून आपण म्हणणार की बाबा नंबर ऑफ ए छेद संच बी बरोबर वीस, हे दोघांमध्ये येतात. आणि आता या ठिकाणी लक्षात घ्या, आपण काय करू, नंबर ऑफ ए आहे, नंबर ऑफ बी आहे, नंबर ऑफ ए छेद संच बी आहे. मग आपण काय करू, अगोदर नंबर ऑफ ए संयोग संच बी आपल्याला दिलाय का, नाही दिला, तो आपण या ठिकाणी काढून घेऊयात. आता आपल्याला काय विचारलंय की एकही पेय न पिणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या, बरोबर. आता कशी काढायची, हा समजा आपला वर्ग आहे, या वर्गामध्ये बरेचसे विद्यार्थी असे बसलेले आहेत, बरोबर. यामध्ये कुठल्या प्रकारचे विद्यार्थी आहेत, चहा पिणारे विद्यार्थी आहेत, कॉफी पिणारे विद्यार्थी आहेत, चहा आणि कॉफी दोन्ही पेय पिणारे विद्यार्थी आहे आणि काही न पिणारे विद्यार्थी सुद्धा आहेत, बरोबर ना. चार प्रकारचे विद्यार्थी आहेत. चहा पिणारे विद्यार्थी साठ आहेत, ऐंशी आहेत त्याच्यामध्ये, कॉफी पिणारे विद्यार्थी आहेत साठ, चहा आणि कॉफी दोन्ही पेय पिणारे विद्यार्थी सुद्धा याच्यामध्ये आहेत आणि काहीही न पिणारे विद्यार्थी सुद्धा आहेत. पण हे एकूण विद्यार्थी किती बाबा, एकशे पंचवीस आहेत. आता या एकशे पंचवीस मधून कोणाला बाहेर काढायचं आहे, आपल्याला कुठले विद्यार्थी पाहिजे, एकही पेय न पिणारे विद्यार्थी. मग याच्यातून जेवढे काही पिणारे विद्यार्थी आहेत, चहा पिणारे विद्यार्थी, कॉफी पिणारे विद्यार्थी, चहा आणि कॉफी न पिणारे विद्यार्थी, सगळे पिणाऱ्या विद्यार्थ्यांना काय करू आपण, बाहेर काढू. म्हणजे एकशे पंचवीस मधून सगळे पिणारे विद्यार्थी बाहेर गेले की आतमध्ये काय राहिले, न पिणारे विद्यार्थी, काहीही न पिणारे विद्यार्थी. मग पिणाऱ्या विद्यार्थ्यांना बाहेर काढायचं, मग ते पिणारे विद्यार्थी किती आहेत ते काढणं गरजेचे आहे. म्हणजे चहा पिणारे, कॉफी पिणारे, चहा आणि कॉफी दोन्ही पिणारे, म्हणजे सगळे ए मधले पण बी मधले पण आणि ए आणि बी दोघांमधले कॉमन सगळे लिहायचे. ज्यावेळेस आपण सगळे घेतो त्यावेळेस कुठला संच येतो, संयोग संच. मग आपण ए संयोग संच बी काढू आणि एकशे पंचवीस मधून त्याला वजा करू. बघा नंबर ऑफ ए संयोग संच बी बरोबर नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद संच बी, बरोबर. बघा नंबर ऑफ ए किती आहे बाबा, साठ आहेत, ऐंशी आहेत सॉरी, अधिक नंबर ऑफ बी किती आहे, साठ आहेत, वजा नंबर ऑफ ए छेद संच बी किती, वीस आहे बरं का, ए छेद संच बी वीस आहे. ऐंशी आणि साठ झाले एकशे चाळीस आणि वजा वीस, एकशे चाळीस मधून वीस गेले किती राहिले बाबा, एकशे वीस राहिले. म्हणजे एकशे वीस विद्यार्थी असे आहेत, म्हणजे एकशे वीस विद्यार्थी असे आहे या गटामध्ये की चहा पिणारे विद्यार्थी, कॉफी पिणारे विद्यार्थी, चहा आणि कॉफी दोन्ही पेय पिणारे विद्यार्थी हे या एकशे वीसच्या गटामध्ये येतात. मग आता आपल्याला काय करायचं आहे, एकही पेय न पिणारे विद्यार्थी, एकही पेय न पिणारे विद्यार्थी, न पिणारे विद्यार्थी आपल्याला पाहिजेत. ओके, एकही पेय न पिणारे विद्यार्थी. मग आता हे किती असतील, तर आपण काय करणार, एकूण जे विद्यार्थी आहेत, एकूण विद्यार्थी म्हणजे त्याला म्हणू एन, त्याच्यामधून काय करायचं, नंबर ऑफ ए संयोग संच बी म्हणजे एकूण विद्यार्थ्यांची जी संख्या आहे त्याच्यामधून संयोग संच वजा करायचा. ए संयोग संच बी म्हणजे ज्याच्यात चहा पिणारे आहेत, कॉफी पिणारे आहेत, चहा कॉफी दोन्ही पिणारे, सगळे पिणारे वजा करायचे. एकूण किती आहेत, एकशे पंचवीस वजा त्याच्यातून एकशे वीस वजा केले की किती राहिले बाबा, हे राहिले पाच विद्यार्थी राहिले की जे एकही पेय न नाही पित असे विद्यार्थी आहेत पाच. ओके, तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडू शकतो. दुसरा प्रश्न, आता तिसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूया. तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर घेऊ शकता. आपण जाऊया तिसऱ्या प्रश्नाकडे. ठीक आहे, चला तीन नंबरचा जो पुढचा प्रश्न आहे हा बघा, याच्यामध्ये आपल्याला सोपा आहे, हा पटकन होईल. बघा, एका स्पर्धा परीक्षेला पन्नास विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले. एक स्पर्धा परीक्षा घेतली, त्याच्यात पन्नास विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले, साठ विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले, चाळीस विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. तर एकही विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाला नाही. म्हणजे एकही असा विद्यार्थी नाहीये की जो दोन्ही विषयात अनुत्तीर्ण आहे, दोन्ही विषयात नापास आहे असा एकही विद्यार्थी नाही. बाबा एखादा इंग्लिशमध्ये पास आहे, एखादा गणितात पास आहे, किंवा एखादा इंग्लिश आणि गणित दोघांमध्ये पास आहे, पण असा एकही विद्यार्थी नाही की तो दोघांमध्ये नापास आहे. इथं सगळे पास असणारेच विद्यार्थी आहे, नापास असलेले नाहीये. मगाशी कसं होतं गणितामध्ये, चहा पिणारे होते, कॉफी पिणारे होते, चहा कॉफी दोन्ही पिणारे होते आणि चहा कॉफी न पिणारे सुद्धा होते. म्हणजे न पिणारे जे आहेत ना हा प्रकारच इथं नाहीये. म्हणजे पास न झालेले आहेत ना हा प्रकार नाहीये. कोण गणितात पास, कोण इंग्लिशमध्ये पास आणि कोण दोन्ही विषयात पास. नापास असलेला म्हणजे पास नसलेला असा एकही विद्यार्थी नाही की जो पास की बाबा जो नापास नापास आहे असा एकही विद्यार्थी नाहीये. ओके, की जो पास नाही. बघा आता याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलं की एकूण विद्यार्थी संख्या किती. आता मग एकूण विद्यार्थी संख्या म्हणजे किती, संयोग संच ए संयोग संच बी, म्हणजे गणितात पास झालेले, इंग्लिशमध्ये पास झालेले आणि गणित आणि इंग्लिश दोघांमध्ये पास झालेले विद्यार्थ्यांची टोटल संयोग संच काढला की इथं एकूण विद्यार्थी संख्या येईल. ओके, मगाच्या गणितात ऑलरेडी एकूण विद्यार्थी संख्या दिली होती, आता इथे एकूण विद्यार्थी संख्या काढायचे म्हणजे संयोग संच वापरायचा. बघा मग आपण एक काम करू की बाबा ए जो आहे ना संच ए, आपण म्हणू संच ए, संच ए इंग्रजी विषयात इंग्रजीत इंग्रजी विषयात उत्तीर्ण असलेले विद्यार्थी, विषयात उत्तीर्ण असलेले विद्यार्थी, उत्तीर्ण असलेले विद्यार्थी, असलेले असलेले विद्यार्थी, ठीक आहे, विद्यार्थी. त्याच्यानंतर आपल्याकडं संच बी जो आहे, संच बी गणित विषयात, गणित विषयात उत्तीर्ण असलेले विद्यार्थी, विषयात उत्तीर्ण असलेले विद्यार्थी, उत्तीर्ण विद्यार्थी असलेले विद्यार्थी, उत्तीर्ण असलेले विद्यार्थी. ओके, एकदम सोपा विषय, काय इतकासा अवघड नाही झालं. मग आता आपण काय करू बाबा, पन्नास विद्यार्थी इंग्रजीत पास आहेत म्हणजे नंबर ऑफ ए बरोबर किती बाबा, पन्नास झालं. साठ विद्यार्थी गणित विषयात उत्तीर्ण म्हणजे नंबर ऑफ बी बरोबर किती, साठ. आणि त्याच्यानंतर चाळीस विद्यार्थी दोघांमध्ये उत्तीर्ण आहेत, जे दोघांमध्ये येतात ते कशामध्ये येतात, छेद संचामध्ये. नंबर ऑफ ए छेद संच बी बरोबर किती, चाळीस. बघा तीन गोष्टी या ठिकाणी आल्या. पहिली गोष्ट काय, नंबर ऑफ ए कुठल्या विषयात उत्तीर्ण, इंग्रजीत उत्तीर्ण, गणितात उत्तीर्ण असलेले साठ, नंबर ऑफ बी, आणि दोघांमध्ये पास आहेत असे कुठले, चाळीस आहेत, म्हणून नंबर ऑफ ए संयोग संच बी बरोबर चाळीस. आता आपल्याला काय करायचं आहे, एकूण विद्यार्थी काढायचे आहेत. एकूण विद्यार्थी, एकूण विद्यार्थ्यांची संख्या. इथं एकूण विद्यार्थ्यांची संख्या म्हणजे काय असणार की बाबा नंबर ऑफ ए संयोग संच बी असणार. इथं काय असणार आहे, नंबर ऑफ ए संयोग संच बी म्हणजे एकूण विद्यार्थ्यांची संख्या. ती काय असणार बाबा, सूत्र आहे नंबर ऑफ ए अधिक नंबर ऑफ बी वजा नंबर ऑफ ए छेद संच बी, बरोबर. बघा नंबर ऑफ ए किती, पन्नास अधिक नंबर ऑफ बी किती, साठ आणि वजा नंबर ऑफ ए छेद संच बी किती, चाळीस. पन्नास आणि साठ एकशे दहा आणि वजा चाळीस, एकशे दहा मधून चाळीस गेले किती राहिले बाबा, सत्तर. मग सत्तर विद्यार्थी असे आहेत की जे बाबा दोन्ही विषयांमध्ये, सॉरी एकूण विद्यार्थी संख्या आहे सत्तर म्हणजे काय, एकूण विद्यार्थी संख्या आपल्याकडे आली सत्तर. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे तो सोडू शकतो. एकदम सिंपल आहे, अवघड नाही आहे. तर जाऊयात पुढचा जो प्रश्न आहे, पुढच्या प्रश्नाकडे वळू. तो तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला घ्यायचा असेल किंवा व्हिडिओला पॉज करून लिहून घ्यायचा असेल तर तुम्ही लिहू शकताय. आपण जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे, ठीक आहे. बघा तर बघा प्रश्न क्रमांक जो चौथा आहे, या चौथ्या प्रश्नाकडे जर आपण पाहिलं तर तो थोडासा वेगळा आहे. इथं आपल्याला काय करायचं, आपण वेन आकृतीचा वापर करून हे काढूयात. बघा एका शाळेतील इयत्ता नववीच्या दोनशे वीस विद्यार्थ्यांच्या आवडीचे सर्वेक्षण केले बरं का. एकूण विद्यार्थी आपण या ठिकाणी पकडू. एकूण विद्यार्थी जे आहेत आपल्याकडं, एकूण विद्यार्थी जे आहेत आपल्याकडं त्याला आपण एन म्हणू. ते किती आहेत बाबा, दोनशे वीस आहेत, ठीक आहे, दोनशे वीस आहेत. त्यापैकी एकशे तीस विद्यार्थ्यांना गिरीभ्रमणाची आवड आहे, बरोबर. एकशे ऐंशी विद्यार्थ्यांनी आकाश दर्शनाची, गिरीभ्रमण म्हणजे डोंगरावर चढणे वगैरे. त्याच्यानंतर एकशे ऐंशी विद्यार्थ्यांना आकाश दर्शनाची आवड आहे असं सांगितलं. एकशे दहा विद्यार्थ्यांनी गिरीभ्रमण आवडते व आकाश दर्शन दर्शन आवडते, दोन्ही आवडते. एकशे दहा विद्यार्थ्यांना दोन्ही आवडतं. म्हणजे बघा एकशे तीस विद्यार्थ्यांना गिरीभ्रमणाची आवड आहे, एकशे ऐंशी विद्यार्थ्यांना आकाश दर्शनाची आवड आहे आणि एकशे दहा विद्यार्थी असे की ज्यांना दोघांची आवड आहे.
व पुढे बघा, तर किती विद्यार्थ्यांना दोघांपैकी कशाचीच आवड नाही. आता कशाचीच आवड नसणारे विद्यार्थी आणि किती विद्यार्थ्यांना फक्त गिरिभ्रमण आवडते आणि किती विद्यार्थ्यांना फक्त आकाशदर्शन आवडते. तर इथं आपल्याला काय करावं लागणार माहिती आहे का, इथं आपल्याला वेन डायग्राम काढणं खूप गरजेचं आहे. ती वेन डायग्राम काढून आपण पुढे जाऊयात. बघा आपण काय करू, संच ए, इथं दोन संच आहेत आपल्याला. संच ए जो आहे ना, इथं मी काय करतो, गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी, आता जागा कमी आहे म्हणून मी इथं काय करतो, गिरिभ्रमणाची असं लिहितो, गिरिभ्रमण आवडणारे, गिरिभ्रमणाची आवड असणारे, ठीक आहे, आवड असणारे लिहू, आवड असणारे असणारे विद्यार्थी, ठीक आहे. दुसरी गोष्ट संच बी, संच बी जो आहे आपल्याकडं, संच बी जो आहे तो आपण काय करू, आकाश दर्शन दर्शनाची आवड असणारे, आकाश दर्शनाची आवड असणारे विद्यार्थी, आवड असणारे विद्यार्थी, ठीक आहे, असणारे विद्यार्थी. आता आपल्याला या ठिकाणी काय सांगितलं आणि त्या, त्यामध्ये बघा आता नंबर ऑफ ए, ए म्हणजे काय बाबा आपल्याला दिले नंबर ऑफ ए म्हणजे काय बाबा, एकशे तीस विद्यार्थ्यांना गिरिभ्रमणाची आवड आहे म्हणून नंबर ऑफ ए बरोबर एकशे तीस. नंबर ऑफ बी म्हणजे आकाश दर्शनाची आवड किती जणांना, एकशे ऐंशी जणांना आहे आणि एकशे तीस जण, एकशे दहा जण आहेत त्यांना दोन्ही आवडते, आकाश दर्शन पण आणि गिरिभ्रमण पण. मग आपण या ठिकाणी लिहूयात नंबर ऑफ ए छेद संच बी बरोबर त्याला दोन्ही आवडतात, म्हणजे एकशे दहा लोक आहेत की ज्यांना दोघांची सुद्धा आवड आहे. ओके, आता या ठिकाणी आपण एक काम करू, आता इथे एक वेन आकृतीच्या साहाय्याने या सगळ्या गोष्टी समजून घेऊ, पण त्याचबरोबर आपल्याला सगळ्यात अगोदर अशा विद्यार्थ्यांची संख्या काढावी लागणार आहे की बाबा ज्यांना म्हणजे एकूण बघा आता इथं आपण पहिली गोष्ट काय करू, आपल्याला पहिला प्रश्न आहे की किती विद्यार्थ्यांना कशाचीच आवड नाही. मग कशाचीच आवड नसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या काढण्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे, संयोग संच आपण जो म्हणतो तो संयोग संच काढावा लागणार आहे. पण इथं संयोग संच काढण्यासाठी आपण वेन आकृतीचा वापर कसा करू ते बघा. इथं वेन आकृती असं मी लिहितो, वेन आकृती एकदम सोपा विषय असतो बघा. या वेन आकृतीमध्ये जर बघितलं बघा दोन गोष्टी आहेत, हा एक आपल्याकडे संच आहे जो ए आहे, हा एक संच आहे ज्याच्या ज्याला आपण बी म्हणू, ठीक आहे. तर याच्यामध्ये काय करायचं, आणि हा जो आपला आहे संच त्याला आपण म्हणू चला यू म्हणू, एन म्हणू, याला एन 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 म्हणू, ठीक आहे. आता याच्यात आपण एक काम करू, पहिली गोष्ट बघा या आकृतीमध्ये वेन आकृतीमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट बघा की इथं दोघांमध्ये कॉमन असलेला जो काही घटक आहे तो इथं लिहायचा आहे. कॉमन असलेला आकडा एकशे दहा, बरोबर, हा आला कॉमन आकडा एकशे दहा, म्हणजे जो ए मध्ये पण आणि बी मध्ये पण, म्हणजे ज्यांना एकशे दहा मुलं अशी आहेत की ज्यांना ए म्हणजे कशाची गिरिभ्रमणाची आवड आहे आणि बी म्हणजे आकाश दर्शनाची सुद्धा आवड आहे, असे एकशे दहा विद्यार्थी आहेत. आता आपण फक्त ए कडे येऊ, म्हणजे गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी एकशे तीस, एकशे तीस मधले एकशे दहा इथं आले म्हणजे किती राहिले, वीस राहिले. बघा एकशे दहा आणि वीस किती झाले, एकशे तीस, म्हणजे ए मध्ये एकशे तीस आले, ए या वर्तुळातला आकडा एकशे तीस झाला.
एकशे तीस झाला म्हणजे काय, गिरिभ्रमणाची आवड असणारे एकशे तीसच आहेत. बी मध्ये एकशे ऐंशी आहेत, आता एकशे ऐंशी मधले एकशे दहा इथं आले, मग राहिले किती बाबा सत्तर, म्हणजे सत्तर आणि एकशे दहा एकशे ऐंशी, म्हणजे बी मध्ये किती झाले एकशे ऐंशी झाले. मग आता ए आणि बी मिळून टोटल किती आहे बाबा, गिरिभ्रमणाची आवड असणारे, आकाश दर्शनाची आवड असणारे, दोघांची आवड असणारे, म्हणजे नंबर ऑफ ए संयोग संच बी, बरोबर का. मग आता इथं जर आपण विचार केला नंबर ऑफ ए संयोग संच बी तो किती येणार, तो काढताना इथं आपण सूत्र पण वापरू शकतो, पण वेन आकृती काढल्यावर डायरेक्ट लिहिता येतं वीस अधिक एकशे दहा अधिक सत्तर असं सुद्धा आपण लिहू शकतो, वीस अधिक एकशे दहा अधिक सत्तर इथं लिहायचं वाटलंच तर वेन आकृतीवरून बघा, वीस आणि सत्तर किती एकशे दहा, एकशे दहा आणि एकशे दहा किती झाले बाबा दोनशे वीस. बघा या ठिकाणी इथं वीस आणि एकशे दहा एकशे तीस, एकशे तीस आणि सत्तर दोनशे, वीस आणि हा इथं आपल्याकडे किती झाले दोनशे झाले टोटल दोनशे विद्यार्थी. ओके, दोनशे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना हा गट असा आहे की ज्यांना आकाश दर्शनाची आवड आहे, ज्यांना गिरिभ्रमणाची आवड आहे आणि ज्यांना आकाश दर्शन आणि गिरी गिरिभ्रमण दोन्ही आवडतात अशा विद्यार्थ्यांची संख्या इथं. आता याच्यातला पहिला जो प्रश्न आहे तो आपल्याकडे काय होता की किती विद्यार्थ्यांना कशाचीच आवड नसणार आहे, कशाचीच कशाचीच आवड नसणार आहे, आवड नसणार आहे. मग ते कसे काढणार, आपल्याकडे एकूण विद्यार्थ्यांची संख्या वजा हे नंबर ऑफ ए संयोग संच बी हे केलं की, की बघा एकूण विद्यार्थी एन वजा नंबर ऑफ ए संयोग संच बी, बरं का. एन वजा एन किती आहे बाबा दोनशे वीस आहेत आणि वजा हे दोनशे, दोनशे वीस मधून दोनशे गेले किती राहिले बाबा, दोनशे वीस मधून दोनशे गेले वीस, वीस विद्यार्थी असे आहेत की ज्यांना बाबा कशाचीच आवड नाहीये, ते रिलॅक्समध्ये, त्यांना कशाचीच आवड नसणारे विद्यार्थी वीस आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे आपल्याला त्याच्यामध्ये काय विचारलंय की याच्यानंतर बघा पहिला वीस बरोबर आहे. आता याच्यामध्ये मुद्दा काय बाबा दुसरा की किती विद्यार्थ्यांना फक्त गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी, फक्त गिरिभ्रमणाची आवड असणारे विद्यार्थी, गिरिभ्रमणाची आवड असणारे, फक्त गिरिभ्रमणाची आवड असणारे, आवड असणारे हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा काय की फक्त आकाश दर्शनाची आवड असणारे, फक्त आकाश दर्शनाची, हे सोपं आहे, आकाश दर्शनाची आवड असणारे, आवड असणारे असणारे, ठीक आहे. बघा आता या ठिकाणी बघा फक्त गिरिभ्रमण, फक्त गिरिभ्रमणाची आवड असणारे. आता फक्त गिरिभ्रमण म्हणजे काय, गिरिभ्रमण म्हणजे संच ए, संच ए मध्ये फक्त संच ए मध्ये असणारे वीस आहेत एकशे दहा जे, तसं आपण विचार केला तर गिरिभ्रमणाची आवड असणारे एकशे तीस आहेत, पण एकशे तीस मधले एकशे दहा असे आहेत की ज्यांना दोन्ही आवडतंय, त्यांना आकाशदर्शन पण आवडतंय, पण आपल्याला फक्त गिरिभ्रमण आवडणारे वीस मिळतील. फक्त गिरिभ्रमण आवडणारे विद्यार्थी किती? वीस. आणि फक्त आकाशदर्शनाची आवड असणारे, आकाशदर्शनाची आवड असणारे एकशे ऐंशी, पण त्याच्यामध्ये सत्तर विद्यार्थी जे आहेत ना असे की जे फक्त बी मध्ये येतात, म्हणजे त्यांना फक्त आकाशदर्शन आवडतं, असे विद्यार्थी आहेत सत्तर. तर हा जो प्रश्न आहे ना मित्रांनो, परत एकदा रिपीट व्हिडिओ बघा, कारण हा थोडासा वेगळ्या पद्धतीने आहे परंतु सोपा आहे. तसं बघितलं तर आपल्याला येऊ शकतं, फक्त रिपीट रिपीट बघणं खूप गरजेचं आहे. एखादा प्रश्न आपल्याला परत परत बघता आला पाहिजे, परत परत बघून समजून घेणं गरजेचं आहे. ओके, पण याच्या अगोदर या आधीचे सराव संच पण समजून घेणं गरजेचं आहे. आता जाऊयात पुढे. पुढचा मुद्दा आहे, पुढचा जो काही प्रश्न आहे तो आपला शेवटचा प्रश्न आहे. तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण वळूयात आपल्या शेवटच्या प्रश्नाकडे. ठीक आहे, बघा या ठिकाणी आपला शेवटचा जो प्रश्न आहे पाचवा, या पाचव्या प्रश्नामध्ये एकदम सोपा प्रश्न आहे. बघा एकदम रिलॅक्समध्ये. पहिला संच ए, बघा इथं आपण लिहूयात ए. बघा पहिली गोष्ट ए, ए मध्ये काय काय येतं? ए म्हणजे हा ए असलेला वर्तुळ, याच्यात काय X A, Y A, M A, N A, Z A. A मध्ये एवढे येतात, काय येतात? एक्स वाय बरोबर झेड आणि एम एन, बस संपला विषय. हे झाले ए मध्ये असणारे घटक, बरोबर झाला. आता दुसरा बी, बी मध्ये काय बाबा संच बी, बी नावाच्या या वर्तुळात काय पी आहे, क्यू आहे, आर आहे, एम आहे आणि एन आहे. पी आहे, क्यू आहे, आर आहे, एम आहे, एन आहे. हे एकदम सोपा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा ए संयोग संच बी, ए संयोग संच बी म्हणजे ए आणि बी दोन्ही मिळून, दोघांमध्ये मिळून काय येतं बघा. ए संयोग संच बी म्हणजे हा ए नावाचा वर्तुळ आणि हा बी नावाचा वर्तुळ, या दोघांमध्ये मिळून काय X A, Y A, Z A, P आहे, क्यू आहे, आर आहे, एम आहे, एन आहे, सगळे या सगळ्यांना लिहायचं. बघा एक्स वाय झेड, पहिलं वाटलं असतं एम एन लिहा, M N X Y Z P Q R सगळे लिहिले. बघा M N X Y Z P Q R सगळे लिहिले. ए संयोग संच बी म्हणजे सगळे. आता याच्यानंतर बघा या ठिकाणी पुढे जर आपण बघितलं यू, यू म्हणजे विश्वसंच. या चौकटीमध्ये काय येतं बाबा? बघा एक्स येतं, वाय येतं, झेड येतं, एम येतं, एन येतं, पी येतं, क्यू येतं, आर येतं, एस येतं, टी येतं. या सगळ्यांना लिहिणं गरजेचं आहे, बरोबर. बरं काय लिहिलं? M N X Y Z P Q R S T झालं. या सगळ्यांना आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. ठीक आहे, झालं सगळे या चौकटीत येणारे सगळे. आता ए डॅश, ए डॅश म्हणजे सोपं आहे बघा. ए डॅश पाचवा मुद्दा, ए डॅश, ए डॅश म्हणजे ए मध्ये नसलेले. हा जो ए आपल्याकडे दिसतोय हा ए, या ए मध्ये काय काय नाहीये, ए एचा जर विचार केला तर ए मध्ये काय नाहीये त्याचा जर आपण विचार केला तर काय नाहीये, ए मध्ये पी नाही, क्यू नाही, आर नाही, एस नाही, टी नाही, एवढे जण नाही आहेत. मग ते लिहायचे P Q R S T म्हणजे ए डॅश म्हणजे ए मध्ये नसलेले. आता पुढे बी डॅश, बी डॅश म्हणजे बी मध्ये नसलेले, म्हणजे हा जो बी आहे या बी मध्ये काय काय नाहीये ते आपण या ठिकाणी बघायचे. बी मध्ये एक्स नाही, वाय नाही, झेड नाही, एस नाही, टी नाही असं येईल. सहावा बी डॅश, बरोबर, त्याच्यात काय येईल बाबा, एक्स नाही, वाय नाही, झेड नाही, एक्स वाय झेड नाही आणि एस टी पण नाही, एस पण नाही, टी पण नाही. झालं, एकदम सोपं आहे. आता ए छेद संच बी डॅश, बरं का, ए छेद संच बी डॅश. पहिली गोष्ट ए छेद संच बी जर मला नुसता विचारला असता तर ए छेद संच बी मध्ये काय आलं असतं, एम आणि एन. आता ए छेद संच बी डॅश म्हणजे हा सोडून एम एन सोडून ए छेद संच बी मध्ये काय एम आणि एन आहे, मग हे एम एन सोडून छेद म्हणजे दोघांमध्ये येणारा हा भाग एम एन, मग हे सोडून काय उरलं X Y Z S T P Q R. मग इथे लिहायचं X Y Z X Y Z S T P Q R P Q R झालं. त्याच्यानंतर असं ए संयोग संच बी डॅश म्हटलं असतं तर मग ए संयोग संच बी मध्ये काय नाहीये तर एस आणि टी या ठिकाणी आलं असतं. तर अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न आपण सोडू शकतो. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकता. आता आपण पुढे जाऊयात. ओके येस, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी आपला जो सराव संच एक पॉईंट चार जो आहे तो आपण कंप्लीट केलेला आहे. नक्कीच तुम्हाला सराव संच एक पॉईंट चार समजला असेल, ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे मित्रांनो, आणि याच व्हिडिओ जर तुम्हाला इंग्लिशमधून बघायचे असतील आणि एक पॉईंट चारच्या अगोदरच्या व्हिडिओ बघायचे असतील सराव संचांच्या, तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सगळ्या या अगोदरच्या व्हिडिओ बघू शकताय. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जो आहे तो जॉईन करायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद.